नमस्कार मित्रांनो, ऊस गाळप हंगाम 2025 1 नोव्हेंबरपासून चालू होणार आहे. त्या अनुषंगाने विविध कारखान्याकडून मागील वर्षीचा हप्ता म्हणजे 2024चा अंतिम हप्ता वाटप करण्याचा कार्यक्रम जाहीर होत आहे. यासाठी दिवाळीच्या मुहूर्तावर ऊस उत्पादकांना हा हप्ता कामी यावा यासाठी 100 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंतचा हप्ता वितरित करण्यात येत आहे. याचीच माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. तर पुणे जिल्ह्यातील आलेगाव येथील दौंड शुगर साखर कारखाना सन 2024-25 मध्ये गाळपास आलेल्या ऊसाला दिवाळी सणासाठी 125 रुपये प्रतिटनाप्रमाणे हप्ता देणार आहे. त्यामुळे कारखान्याचा अंतिम दर हा 3000 रुपये झाला आहे. तसेच कारखान्याला ऊस देणाऱ्या शेतकऱ्यांना दिवाळीसाठी मोफत 5 किलो साखर देण्यात येणार असल्याची घोषणा कारखान्याचे अध्यक्ष जगदीश कदम यांनी केलेली आहे. दौंड शुगर साखर कारखान्याच्या बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ व 17व्या गळीत हंगामाचा प्रारंभ कारखान्याचे अध्यक्ष जगदीश कदम तसेच कारखान्याचे संचालक यावेळी हजर होते. त्याबरोबरच पुणे जिल्ह्यातील अग्रगण्य आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखाना याने 2024-25 या मागील गळीत हंगामासाठी 3450 रुपये प्रतिटन असा अंतिम दर जाहीर केला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. या अगोदर सभासदाच्या खात्यावर 3332 रुपये वर्ग करण्यात आले आहेत. उर्वरित 118 रुपये लवकरच वर्ग केले जाणार आहेत. गेटकेन धारक शेतकऱ्यांना 3200 रुपये प्रतिटन असा दर निश्चित करण्यात आला असून सभासदांना 3450 असा भाव जाहीर करण्यात आला आहे. तसेच खोडवा अनुदान स्वरूपात 150 रुपये प्रतिटन अतिरिक्त रक्कम देण्यात येणार आहे. यंदाचा ऊस गाळप हंगाम हा 2025चा 1 नोव्हेंबरपासून चालू होणार आहे. आता टोळ्याही येऊ लागलेल्या असून कारखान्याचे अग्निप्रदीपन कार्यक्रम हा विविध कारखान्याचा जाहीर होत आहे आणि काही कारखान्याची साखर वाटप करण्यात येत आहे, तर काही कारखाने हे अंतिम हप्ता जाहीर करत आहेत. या सर्व घडामोडीवर आपण लक्ष ठेवून इत्यंभूत माहिती देण्याचा प्रयत्न आपण या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. आता पुन्हा भेटूया नवीन अपडेट आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.